कुठं आहे रे? हा सूरज दिला का त्या पोरीनं नंबर सांगितलं का? हो रे, कोणत्या गावची होय, काय होय, तिचे मायबाप कुठं राहते, काय राहते, काही सांगितलं नाही का तिनं?
बाबा मला काय माहिती, आईच्याच रूम मध्ये झोपली होती ना ते. आम्हाला काय माहित, आईले माहित असं आता. आई अंगण झाडून राहिली, बोलू का आईले?
दे बरं त्या मायले आवाज दे बरं, विचारतो तिले सांगितलं का नाही सांगितलं त्या पोरीनं तर. हा अजून खरं काय खोटं काय आपल्याला माहित नाही ना त्या पोरीविषयी. हा माहित तर करावंच लागं. हा बिनफालतू बसण्यात काही फायदा नाही. बोला बरं. ए निर्मला, निर्मला.
आई, आई बा, बाबा बोलत आहे, इकडे ये बा आई. हा आई.
आली रे बाबू सूरज आली, थांब थांब, ते थोडस राहिलं रे झाडाचं, आली आली. काऊन हो, काय झालं हो? सूरजचे बाबा काऊन ओरडून राहिले एवढे मार जोरा जोरात आवाज देऊन राहिले?
काहून उठून राहिलो म्हणजे तू मस्त आरामशीर झाडून राहिली, हे करून राहिली, कामं करून राहिली, ते पोरगी कुठं आहे बा? हा तिला विचारत विचारत नाही काय बा? हा तिच्या घरचं कुठं आहे, कोणती म्हणजे कुठं राहते, काय राहते, काही विचारलं विचारलं का, सांगितलं की नाही, नाही का त्या पोरीनं?
अमाय नाही विचारलं जी सूरजचे बाबा, ते पोरगी ना लय वेळपर्यंत झोपलीच नाही बाई, आणि तिच्याच्यानं मला झोप नाही आली. आ लय वेळपर्यंत विचारच करत होती, टक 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 वरतच पाय, आणि मग पायटे पायटे झोपली माय. आता मग मी उठून गेली आणि ते राहिली झोपून. मी काही उठवलं नाही बाई, मी म्हटलं हे झोपली नसन बाई, म्हटलं राहू दिलं. आता उठली मग, आता उठली ना बसून आहे त्या किचन मध्ये, तिनं तोंड मंडूतलं आणि बसली. बस बाई म्हटलं इथं. आता म्हणे काकू म्हणे चाय मांडू का मी, तर मग मी म्हटलं जाऊ दे, हिचं मन लागत तर मांड बाई म्हटलं चाय, तर चाय मांडला मग तिनं सर्व्यासाठी. तुम्ही चाय नाही पिले का? तोच तर तिनंच तर बनवला.
अहो तर तिने काय आपल्या घरी ठेवून घेतं काय मग? हा चाय बनवला तिनं तर भयाडे विचारलं तिले.
बरं बरं विचारतो ना, विचारतो, हाय ते बसून विचारतो. अ, बाई ते नाव नाही माहित हो मला हो, काय आहे तर काय नाव आहे हो बाई ते वाला? काकू माय नाव काजल आहे जी, काजल आहे माय नाव. कोणत्या गावाची होय हो बाई तू? माझ्या आई बाबा कुठं राहते तू वाले? कोणत्या गावाची होय, कुठून पळून आली तू या पोरासोबत? आ अशी कशी पळून आली माय, कोणत्या गावची होय हो बाई तू? आ सांग बरं. आता माय नशीबच खोटं जी काकू, काय करू आता काय नाही मला समजून नाही राहिलं. काकू तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी कुठे बी राहीन बापा एकटी, तुम्ही टेन्शन नका घेऊ मायवाला. तुम्ही रात्रभर मला सहारा दिला तेच लय आहे जी काकू. नाही तुझ्या बरोबर आहे व काजल, तुझ्या बरोबर आहे, पण कसं आम्हाला माहित पाहिजे ना मा तू कोणत्या गावची होय कोणत्या नाही तर. आ एक वेळा बोलून पाहतो त्या माय बापासोबत, बोलल्यावर माहित पडते त्याचे विचार का आहे का नाही तर. आ हाय का नाही बरोबर? पा बापा आता काकू तुम्हाला बोलायचीच इच्छा आहे तर त्याच्या माय आई बाबासोबत बोला बाप्पा. मी कडमची होय जी काकू, कडमची होय. आ आणि मी नंबरही देतो लागेच तुम्हाला, माय नंबर माय मोबाईल तर मी भुलली बापा घरी, मी नंबर देतो माय बाबाचा आणि आईचा. बाबाचाच नंबर आहे माझ्याजवळ, आईजवळ फोन नाही आहे मायावाल्या. का बोलून आता मला भेवायला लागून राहिला जी, लय लय भेव लागून राहिला. माय आई बाबा काय म्हणन, पहिलेच म्हणे बाई करू नको म्हणे याच्यासोबत, गाव घेऊ नको म्हणे याच्यासोबत म्हणे.
आता काय माहित का त्याले, जर ते मन दुकान मायात ते मला इथून घेऊन जाईन ना काकू, तुला लय चांगलं होईन, माझ्या पिच्छा तरी सुटन जी त्या माणसापासून जी काकू. बरं पाहू ना आपण काय म्हणते तुझे माय बाप, पाहू ना, बोलून तर पाहू दे. कोणतेच माय बाप एवढे कडक मनाचे नसते बाई, पाहू ना.
माय बाई, सूरज कधी आला मग रात्री व? हो व?
अमाय बबिता होय का, आज बरं घरात आली हो तू, नाही तर गल्लीवरूनच आवाज देत निसती. आ अय निर्मला बाई, अय निर्मला, मार ओरडत, आज बरी घरात आली हो तू.
अहो, सूरज आला काय म्हणलं? आ रात्री मी चालली गेली होती बाई. आ पोरगी झोपायसाठी करे माईवाली, तर मग मी काही थांबली नाही. आ सूरज आला काय हो मग घरी? आणि हे पोरगी कोण होय व? लढून कोण राहिली हो बाप्पा? हे काय झालं हो बाप्पा? कोणती पाहुणी नाही हो ते तुझ्या घरी आली?
काही नाही, सांगतो तुले, चाल बाहेर, चाल बाहेर. अ, बाई नंबर देव बाई थोडसा. अ, काजल, काजल नंबर दे बरं बाई, ते आले आईच्या आणि बाबाचा. चाल चाल बरं बाहेर. बबिता फोन लावतो हिच्या मायले, नाही तर बापाले कोणाचा नंबर देते आणि कोणाचा नंबर नाही तर. चाल बरं बबिता, सांगतो तुले, चाल बाहेर. आणि देव बाई फोन नंबर, सांग सांग बरं फोन नंबर. काकू ना नाईन एट झिरो. बाई मराठीत सांग ना हो बाई व, आम्ही इंग्लिशवाले नाही होय माय, मराठीत सांग ना हो बाई व. आणि लढू नको, लढणं बंद कर, चांगल्यानं सांग बाई. बबिता घेऊन घे बरं हो हिच्या जोडून फोन नंबर आणि ये बाहेर लवकर.
हे अशी काऊन म्हणून राहिली गड्या? कोण होय पोरगी न कोण नाही ते? घेतो बापा नंबर लिहून.
बाई रिंग तर चालली हो, उचलून नाही राहिलं बाई कोणी या पोरीच्या घरचं. हा रिंग तर चालली हो बबिता.
कोण होय हो बाई हे पोरगी व? आणि तू कोणाला फोन लावून राहिली तर? आ सांग तर सही.
थांब ना थोडीशी, चुपचाप राह ना, थांब ना थोडीशी. हा थांब ना, सांगतो ना तुले, थांब ना, धीर तर धर बिचारे. उचलणार रे बापा हो, घरी राहता का नाही रे बापा? एवढी रिंगाई चालली तरी उचलून नाही राहिलं कोणी. हा हॅलो हॅलो, हा हॅलो, कटलं काय हो माय? कटाले डबल लावून पाहतो बाई. हा डबल लावून पाहिले, रिंगाई जाते बाई, पण उचलायला तयार नाही बाई कोणी. हा हॅलो, उचलला काय गड्या? हा हॅलो हॅलो,
हा कोण बोलत आहे? शांताबाई का? कोण बोलत आहे? शांताबाई सारखा आवाज येते व. अय शांताबाई सारखा आवाज येते व. लीला शांताबाई होय काय? तर काय प- पाय बरं ये फोनवर घे बरं.
अं, तो तुम्ही अं, का काजलचे बाबा बोलत आहे का? जी काजलचे बाबा, काजलचे बाबा होय का? मी शांताबाई नाही होय जी, मी निर्मलाबाई होय. काजलचे बाबा बोलत आहे का तुम्ही? हॅलो,
काजल? हो जी, अं, मी काजलचे बाबाच बोलत आहे. का म्हणजे कोण होय जी बाई तुम्ही?
तुम्ही नाही का भाऊ? अं, आमचं प्रकाशपूर गाव आहे ना, कळमले राहता का नाही तुम्ही? तिथून जवळच आहे म्हणा, एक दीड घंट्याचा रोड. पण अं, येता का इथं? प्रकाशपूर गाव आहे आमचं वालं. या बरं, तुमची पोरगी आमच्या घरी आहे जी, या इकडं.
नाही नाही, आम्हाला काही घेणं देणं नाही तिचं काजलचं. आम्हाला काही कळलं नाही लागत. तिनं आमचं घर सोडलं ना तेव्हापासून आम्हाला अं, आम्ही मतलबच सोडला तिचावाला. तुम्ही ठेवून द्या फोन.
ठेवू नका भाऊ, ऐकून घ्या तुम्ही, ठेवू नका फोन. ऐका ऐका गोष्ट ऐकून घ्या पहिले. तुमच्या पोरीची हालत लय खराब आहे. आ ते रात्रभर बाहेर होती, जंगलात फिरून राहिली होती तुमची पोरगी. हा तुम्ही या, माझ्या पोरानं अं, आणलं तिले, रात्री दिसली होती माझ्या पोराले ते पोरगी, मार जंगलाने हिंडून राहिली तुमची पोरगी. या या न तुम्हाला कदर असून पोरीची तर या बाप्पा.
काय ते काऊन चांगला नेऊन राहिली होती काजल?
म्हणजे म्हणूनच म्हणलं तुम्ही या इथं, मग सर्व माहीतच पडते तुम्हाला. तुमच्या हा पोरीची हालत लय खराब आहे, रडून राहिली ते पोरगी. आ तुम्ही या, तुम्ही या इथं सा.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे, येतो येतो मी येतो. हम्म, बाई तुम्ही तिला जाऊ नका देऊ कुठं हा. आणि ते पोरग ते ते- ती- तिचा नवरा नाही आहे का सोबत? नवरा आहे का तिच्या सोबत?
आजी कोणीच नाही आहे तिच्यासोबत, ते एकली जंगलाने हिंडून राहिली होती, चालणं नाही होय तिच्याकडून, मार तिले माराचे वय आहे तिच्या अंगावर. आ या तुम्ही, तुम्हाला माहीतच पडते तुमची पोरगी, तुमची पोरगीच सांगते तुम्हाला.
बरं बाई बाई येतो मी. हा माझ्या बायकोला घेऊन येतो मी, तिच्या मायले तिच्या मायले घेऊन येतो. तुम्ही तोपर्यंत का नाही तिले सांभाळून ठेवा, म्हणजे न- तिला जाऊ नका देऊ कुठं, तिथं जाऊ नका देऊ तिला हा. अन सांगू नका आम्ही येऊन राहिलो बा म्हणून.
बरं बरं भाऊ या या लवकर या. चल बाई, ह्या पोरीचे मायबाप तरी आले, तयार झाले हो. हा बरं झालं बाप्पा.
काय झालं व? कोण हो हे पोरगी? आणि तू कोणासोबत बोलत होती? आणि तिच्या बापाला इकडे या आणि ते मारलं आणि हे आणि ते आणि काय बोलत होती हो? कोण होय हो बापा हे पोरगी हो? त्या नात्यातली नाही होय काय?
नाही हो बापा, रात्री सूरज उशीर आला नाही का, बारा साडेबारा वाजता आला तो. मग आणि ह्या पोरीला घेऊन आला, रस्त्यानं होती म्हणते, जंगलानं ते येत होती तर या पोट्ट्याची गाडी पडली बंद आणि हे पोरगी एकटीच लढत होती म्हणते, लग्न झालं आहे त्या पोरीचं. आ आणि तुम्ही न आपल्याच मतानं केलं वाटते. आणि नवरा तिचा चाकू घेऊन मागं धावून राहिला होता म्हणते, मारलं म्हणते पहिले लय तिले, दारू पिदाडा आहे काय का. आ ते सांगून राहिली बापा तशी. आणि माय बापासोबत बोलत नाही म्हणते, तिच्याच बापाली होय आता फोन लावला तर आता पहिले नाही येत म्हणे तो, आ आम्हाला काही घेणं देणं नाही म्हणे. आणि आता मग असं सांगितल्याबरोबर येऊन राहिला तो बापा, तिच्या बापाच्या बोलण्यावरूनच दिसलं. हा नाही नाही त्याला माहीतच नाही त्या अं, तिच्या पोरीच्या बापाले इले असा त्रास आहे म्हणून येऊन राहिले ते, माहीतच पडते बाई आल्यावर आता.
आ अमाय बाई हो का हो? म्हणजे हे पोरगी तुझ्या नात्यातली नाही वय? सूरज ना आणलं का हो तिले? देवा देवा. आ ह्या पोट्ट्याला तरी काय एवढी अंगण पाहिजे ना हो? कोणत्या पोरी बारीले घेऊन आला बिनकाल तू, काही घेणं ना देणं, अगं आपत आणाची घरावर.
ते पोट्ट तसंच आहे बिचारे, सूरज लय सडवा आहे तो, जेवढा रागीट आहे ना तेवढा हळवा आहे बिचारे. हा असं कसं न कसं करी बाई ते पोरगी, त्याला आली दया. आ आणि आणलं बाई घरी त्यानं बहिणीसारखं. आ ताई ताई म्हणते बिचारा. आणि आई म्हणे लयच लढत होती म्हणे, तिच्याकडे पावलं नाही जाय म्हणे आई म्हणे. सांगे बाई माय पोरग असंच आहे व बबिता. आ सूरज असाच आहे. आ दुसरं असते कोणी तर घेऊन नसता आला, पण त्यानं आणलं बाई घरी. कोणता विचार नाही केला मागचा पुढचा. जाऊ दे ना माय, आपल्या हातानं कोणाचं बरं होत असन तर कायले. हा अगं त्या पोरीनं डागा तमात काय केलं असतं तर गेला असता ना त्या पोरीचा जीव नाही ना, कशानं काही झालं असतं बाई, जंगल होय ते तर नाही. जाऊ दे माय, व आले तर आले, चांगली आहे ना आता तिचे मायबाप येऊन राहिले, माहीत पडत बाई आता का होते का नाही तर.
मेरे तू दीवाना है, पागल है मैंने माना है, पल पल आहे भरता हूँ, कहने से क्यों डरता हूँ, दिल मेरे तू दीवाना है, पागल है मैंने माना है. आ आई हो, केवढे जोरात लागलं बाई. कोण आहे हो बापा? माय सागरजी तुम्ही होय का? किती घाबरली मी. आणि असं मारतात ते का फटकन मागून? आ काही पण.
कोण घाबरली तू? घरातल्या घरातच घाबरतो का? कोण राहणार आहे घरातल्या माणसाशिवाय? आई ना बाबा तर घरी आहे नाही, मीच असेल ना, अजून कोणी येणार आहे इथं? <laughs> मस्त गाणं म्हणून राहिली होती. हा ते आवाज मस्त आहे, सर्वच जण म्हणते ते आवाज मस्त आहे म्हणून, गोड आवाज आहे म्हणते ते, आणि खरंच मस्त आहे.
तू तुम्हाला माहित आहे मी गाणं म्हणलं तर?
हो मला माहित आहे, त्या दिवशी नाव ठेवायच्या वेळेसही तुला गाणं म्हटलं तेव्हाही बी माहित आहे मला, मस्त गाणं म्हणतो राणी तू. हा
अ, असंच काहीतरी आपलं मनाचं. आता सगळे म्हणे त्या दिवशी मन मन म्हणून म्हणलं, आणि आता आई ना बाबा घरी नाही ना, तर मग मी म्हटलं आता तुमच्यासाठी चाय मांडतो बा थोडंसं. हा तर आज सुट्टी आहे तुम्हाला, तर आली इथं. अ, तुम्ही दिलं मला फटकन मारून बिनकामाचं, किती भेली मी.
तू असे कपडे कोण घातले चड्डी बन्यांसारखी? हा
काय काऊन अशी म्हणता जी, चड्डी बन्यान म्हणून चड्डी बन्यान होय काय हे? काही पण आपलं <laughs> चड्डी बन्यान होय काय हे? ड्रेस होय ना मायावाला.
हो पण आज कोण घातला बा असं होय माय म्हणणं, आज कोण घातला?
काही नाही जी, आई ना बाबा गेले का नाही सगाईले, तर त्याच्यामुळे मी म्हटलं घालावं बा आता कोणी घरी नाही तर.
मी नाही आहो का घरी? हा मी नाही आहो?
तुम्ही आपलेच आहे, तुम्ही कोणते दुसरे आहे जी?
हो का, मी आपला होय ना. <laughs> मी काय म्हटलं राणी, चल ना आपण आज पिक्चर पाहायला जाऊ ना, नवीन पिक्चर लागला. मी तसं काही पिक्चर गिक्चर पाहत नाही, मला काही एवढा इंटरेस्ट नाही आहे पाहण्यात, पण चल बा तुला दाखवतो म्हटलं असं आई नाही आहे बाबा नाही आहे, घर जाऊन तसं बोर होऊ त्याच्यापेक्षा मला सुट्टी आहे, चल ना येऊ बाहेरून आता थोडंसं, चल.
बापा रे, हा पिक्चर पाहिले नाही का आता? अन त्या दिवशीच नेलं ना मग जेवायला राहू दे ना आता. अजून आई गी येन घेन तर मोकाच भेटला म्हणून यायले फिराले, आम्ही घरी नाही आहे तर असं किसं म्हणन ना.
एवढं नाही टेन्शन घ्यायचं राणी, चाल म्हटलं तर चालायचं, नवरा होईना मी का दुसऱ्यासोबत चालली?
आणि ठीक आहे बा मग आता अन कोणता पिक्चर पाहायचा?
पिक्चर आता पिक्चर कोणता लागला असेल काय माहिती बहीण मागीन, मला तर काही माहित नाही. आता तिथं टॉपिकमध्ये गेल्यावरच माहीत पडत. हा तसंही मला पिक्चरमध्ये एवढं काही हे नाही आणि मी काही नॉलेज आहे नाही मध्ये, आणि मला काही तीन घंटे बसायला आवडत नाही. पण आता तू या खातीर मला अं, चला बा म्हटलं, आता तुला आवडते का नाही तर चला म्हटलं त्या सोबत सोबत आपणही पाहू आता, नाही तर मला काही एवढा इंटरेस्ट नाही आहे राणी.
मग काय आवडते जी तुम्हाला? हा पिक्चर नाही आवडत तर काय आवडते मग?
आपल्याला पिक्चर नाही आवडत, आपल्याला क्रिकेट आवडते, क्रिकेट.
क्रिकेट पाहिले चला टाकीजमध्ये.
आ <laughs> भली मजा करतो आहे तू कधी कधी राणे. <laughs> चल करतोय आली लवकर, चालशील तर चाल मग, चाल मग.
तुम्हीच तर म्हणलं ना तीन घंटे बसायला आवडत नाही म्हणून, मग मला टाकीजमध्ये ध्यान का सोडून ना तुम्ही कुठं जाण बापा फिराले, राहू द्या.
माय मतान चालतं काय?
चला ना बापा तुमच्या मतानं म्हणतात आणि चला तुमच्या मतानं चला.
प्राणी संग्रहालय पाहिले चाल मग, नेतो तुला मस्त प्राणी संग्रहालय मस्त आहे इथं, नेतो, चालतं काय?
भल्ला बोर माणूस आहे बाई. हा प्राणी संग्रहालय पाहिले चाल म्हणते.
अहो मग काय झालं हो राणी? हा
अं, काही नाही काही नाही, अं, न- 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 अं, नाही की मला याचं नाही आहे. अं, का कारण की माय ना अं, अं, पो- पोटात दुखून राहिलं पोटात.
इले काय झालं कडे? आता तर चांगली होती. सांगितलं का जी काकू मग त्यावेळेला पोरीनं सांगितलं हा कुठची वय का वय बा म्हणून सांगितलं, माहित पडलं का?
हो ना सांगितलं ना बिचाऱ्या, सांगितलं सांगितलं, फोन नंबर दिला. अरे कळमची वय ते पोरगी, कळमची वय, ये याले वेळच लागते नाही बापा. आ तर आता येन ना, येतो म्हणे ते, येन येन.
माय तिच्या मायबापाला किती वाईट वाटलं असन व नाही ऐकलं असन तर.
पहिल्या पहिली तिचा बाप आम्ही येतच नाही म्हणे, हा आम्हाला काही घेण देण नाही म्हणे. आणि मग मी सांगितलं जंगलात होती बा म्हणून, हा फिरत, तर तेव्हा दान धरला बाई तिचा बाप, दान धरला ना मग म्हणे हो म्हणे येतो म्हणे. आणि बाई म्हणे तुम्ही लक्ष ठेवा म्हणे, जाऊ नका देऊ म्हणे तिले कुठं, असा म्हणे बाई तिचा बाप. येऊन राहिला दान धरला बिचारा तो.